Yashaswi उद्योजकच्या या भागात आपले सहर्ष स्वागत. निसर्गप्रेमातून उदयाला आलेला व्यवसाय उत्तम उत्पादनाबरोबरच निसर्गाविषयी लोकांमध्ये जाणीव निर्माण करू शकतो हे सांगणारी दुर्गा धर्माधिकारी यांच्या बायोफिलिया the garden सेंटरची ही यशोगाथा. दुर्गा धर्माधिकारी यांच्या आईवडिलांनी एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये इकोग्रीन लँडस्केप टेक्नॉलॉजीज या मूळ कंपनीची स्थापना केली. त्याच वातावरणात वाढल्यामुळे तीस वर्ष बागकाम विभागाचा अनुभव दुर्गा यांना आपोआपच मिळाला होता. त्यातूनच बायोफिलिया रिटेल्सची सुरुवात त्यांनी केली. ग्रीन वॉल्स, ग्रीन रूफ्स आणि अर्बन फार्मिंग विकसित करणाऱ्या नाविन्यपूर्ण हिरवळीसाठी ही देशातील आघाडीची कंपनी आहे. विविध प्रकारच्या वनस्पती, घरातील नैसर्गिक हिरवळीसाठी उपकरणे आणि टेरेस गार्डनिंगसाठी इतर आवश्यक साधने ते उपलब्ध करून देतात. बायोफिलियामध्ये सुमारे अठरा ते एकोणवीस लोक काम करतात. राहत्या घरात आणि कामाच्या ठिकाणीच निसर्गाचा सहवास लोकांना द्यावा या उद्देशाने बायोफिलियाची स्थापना त्यांनी केली. वेळेवर काळजी न घेतल्याने आपल्या घराभोवतीची बाग किंवा टेरेस गार्डन कोमेजून जाऊ शकते. या समस्येचे निराकरण करण्यासाठी टेरेस गार्डन कायम बहरलेले ठेवण्यासाठी सुद्धा त्या काम करतात.
Is one thing जे आम्ही ग्रो करतो आणि आम्ही सेल करतो. There is no trading when it comes to plants. आमचे पॉट्स जे आहेत, प्लांटर्स जे आहेत किंवा काही प्लांट केअर प्रॉडक्ट्स आहेत, राईट? तुम्हाला खत लागतं, पेस्टिसाइड्स लागतात, तर असे जे प्रॉडक्ट्स आहेत ते आमचे इन हाऊस नाही आहेत. सो त्याच्यासाठी वेंडर्स शोधणं, त्याची प्रोक्युरमेंट करणं, त्याचा अभ्यास करणं, कारण ग्रीन प्लांट्स जे आम्ही विकतोय त्याचा तर आमचा अभ्यास झालाय, पण तसंच आपण जेव्हा तितक्या विश्वासाने जेव्हा एखादा कस्टमर तुमच्याकडे येतो तेव्हा ते तुमच्याकडे एक ट्रस्ट घेऊन येत असतात, तर तो ट्रस्ट मेंटेन करणं खूप इम्पॉर्टंट असतं. तर त्यासाठी जे प्लांट केअर प्रॉडक्ट्स आम्ही इथे जे विकायचे ठरवले त्याच्यासाठी सुद्धा आम्हाला त्याचा आधी अभ्यास करायला लागला. जे आपण कंटिन्युअसली म्हणतोय sustainability is important, right? So तसेच सगळे प्रॉडक्ट्स शोधून त्यांचा अभ्यास करून ते इथे ठेवणं हा one of the biggest challenges होता.
कुठल्याही कठीण परिस्थितीला सामोरं जाण्याची ताकद असेल, ग्राहकांना प्रॉडक्टबद्दल अडचण असेल तेव्हा त्यावर उपाय देण्याचे ज्ञान असेल आणि मुख्य म्हणजे निसर्गप्रेम असेल तर तुम्हीही या व्यवसायात उतरू शकता, हेच बायोफिलिया the garden सेंटरच्या उदाहरणावरून स्पष्ट होते.